तुंग येथे शिवीगाळ केल्याचा जाब विचारल्याच्या रागातून तरुणांच्या टोळक्याने मुलास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत मुलावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली. सदर हाणामारीची घटना ही बुधवार दिनांक 14 मे रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास तुंग येथे घडली. या प्रकरणी जखमी सविता अजित चौगुले वय 38 राहणार तुंग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या हल्ल्यात फिर्यादींचा मुलगा साईनाथ अजित चौगुले वय 19 हा देखील जखमी झाला आहे. पोलिसांनी चौगुले यांच्या फिर्यादीवरून अरुण बिरनाळे, शेंड्या लिंगाडे, बंडू कराडे, संदीप कराडे आणि वेदांत कराडे या 5 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सविता चौगुले या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग गावामध्ये राहतात. सविता चौगुले यांचा मुलगा साईनाथ चौगुले आणि संशयितांमध्ये वाद झाला होता. या वादातून संशयितांनी शिवीगाळ केली होती. याचा जाब विचारण्यासाठी साईनाथ चौगुले हा बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास गेला होता. यावेळी संशयित अरुण बिरनाळे आणि त्याच्यासोबत असलेल्या इतर तरुणांनी पुन्हा शिवीगाळ करून काठीसह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. अरुण बिरनाळे याने त्याच्याजवळ असलेल्या कोयत्याने साईनाथ याच्या पायावर वार करून त्याला जखमी केले. यावेळी साईनाथ यांच्या आई सविता चौगुले या भांडणे सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही शिवीगाळ करत मारण्यासाठी अंगावर धावून आले. घडलेल्या या प्रकारानंतर सविता चौगुले यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या 5 जणांवर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, SBN Marathi, Tung.